कथा सुजाताची संघर्षयात्रा. मी सुजाता. माझं फुलांच्या दुकानातलं जीवन एका अनोख्या प्रवासाची सुरुवात आहे. लग्नाला दोन वर्ष झाली होती आणि नव्याला मदत व्हावी म्हणून मी फुलांच्या धंद्यात उतरले. मला या धंद्यातील काहीच माहिती नव्हती, पण फुलांमध्ये खूप पैसे असल्याचं ऐकून मी दहा हजार रुपये गुंतवले. फुलांच्या मण्यांची विक्री सुरू केली. एके दिवशी एक मोठ्या गाडीतील साहेब माझ्या दुकानात आले. त्यांनी हार घेतला आणि पन्नास रुपये विचारले. मी पन्नास रुपये सांगितले, पण त्यांनी पाचशे रुपये दिले. त्यांनी मला सांगितलं की ते नेहमीच हार घेतात आणि माझ्याकडूनच घ्यायचं ठरवलं. मला आनंद झाला, पण नव्याने सांगितलं की कोणाचेही पैसे नको, आपले कामाचे पैसे आपल्याला मिळायला हवे. दुसऱ्या दिवशी साहेब परत आले आणि त्यांनी पुन्हा हार घेतला. त्यावेळी त्यांनी पन्नास रुपये दिले आणि मला समजलं की त्यांच्याकडे पैसे कमी नाही. त्यानंतर त्यांच्याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी मी त्यांना विचारलं. त्यांनी सांगितलं की ते एक कंपनीचे मालक आहेत आणि त्यांनी माझ्या नव्याला कामावर ठेवण्याची ऑफर दिली. माझा नवरा त्यांच्याकडे गेला आणि त्याला बारा हजार रुपये पगार मिळाला, जो त्याच्या जुन्या गॅरेजच्या पगारापेक्षा खूप जास्त होता. आता आमच्या घरी चांगले दिवस येऊ लागले. मला देखील त्यांच्या जुन्या घरात भांड्याचं काम मिळालं, ज्यामुळे माझ्या कमाईत वाढ झाली. परंतु त्या घरात एक नोकर होता, रामू. त्याने माझ्यावर नजर ठेवली होती आणि एके दिवशी त्याने मला त्रास देण्याचा प्रयत्न केला. मी खूपच भीतीने ओरडले, पण तो ऐकला नाही. मला त्याच्यावर विश्वास ठेवता येत नव्हता आणि मला एकटं राहायला फारच भयंकर वाटत होतं. एक दिवस मालकाने मला चहा आणायला सांगितलं. त्याला ताप होता आणि त्याने मला जवळ घेतलं. त्याने मला एक चुंबन दिला आणि तेव्हा मला समजलं की त्याच्या मनात काही वेगळं आहे. त्याने मला काही एक्स्ट्रा पैसे दिले आणि या सर्व गोष्टींमुळे माझं जीवन बदललं. प्रत्येक दिवस मालक आणि मी एकत्र वेळ घालवत होतो. मी त्याच्यासाठी काम करत होते आणि त्याला माझ्या प्रेमाची गरज होती. माझ्या नव्याला काहीच माहिती नव्हती, पण त्याने मला एक दिवस विचारलं की पैसे कुठून आलेत. मी त्याला सांगितलं की मालकाने दिले आहेत आणि तो खुश झाला. पण त्याला माहिती नव्हतं की हे पैसे कशामुळे आले आहेत.
माझ्या नव्याने एक दिवस मला थेट मालकाच्या घरात पाहिलं आणि त्याला खूप दुःख झालं. तो मला घटस्फोट द्यायचं ठरवलं आणि मला त्याच्याशी काहीच बोलता येत नव्हतं. मालकाने मला सांगितलं की तो माझ्याबरोबर लग्न करू इच्छितो, पण मी त्याला नकार दिला. अखेर मी मालकासोबत लग्न केलं. त्याने मला अर्धी प्रॉपर्टी दिली, पण मला त्या पैशांच्या मागे धावणं कधीच आवडलं नाही. मला माझ्या नव्याची खूप आठवण येत होती, जो मनाने खूप श्रीमंत होता. पैशाने काहीच मिळवलं नाही, फक्त एकांत आणि दुःखच मिळालं. या सर्व अनुभवांनी मला शिकवलं की पैशाच्या मागे धावणं चुकीचं आहे. खरं सुख आपल्या प्रिय व्यक्तींच्या सहवासात आहे. आता मी प्रार्थना करते की इतरांना अशा अनुभवातून शिकता यावं आणि जीवनात खरे आनंद कशात आहे हे समजून घ्या. जर तुम्हाला माझी कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.